आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. शिरोळ ताराराणी आघाडीच्या प्रचार शुभारंभ यात्रेला तुफान गर्दी. छत्रपती शिवाजी महाराज तख्त येथून छत्रपती ताराराणी यांच्या प्रतिमेला अभिवादन करत श्रीफळ वाढवून दलित मित्र आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी प्रचाराचं रणशिंग फुंकलं. यावेळी या प्रचार शुभारंभ यात्रेला तुफान व अफाट गर्दी झाली होती. यावेळी ताराराणी आघाडीच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करा असं आवाहन करण्यात आलं. यावेळी उपस्थित भाजपचे नेते प्रमोद लडगे, सौ भाग्यश्री लडगे, श्रेयश लडगे, डॉक्टर नीता माने, नगराध्यक्ष उमेदवार सौ सारिका माने, डॉक्टर अरविंद माने, दादासो कोळी, संभाजी भोसले, सुहास राजमाने व अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते, शिरोळमधील बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.